बकरी ईदच्या दिवशी मंदिर खुले ठेवण्याची परवानगी द्या शिंदे ठाकरे गट व हिंदू संघटनांची संयुक्त मागणी कल्याण येथील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर दरवर्षी बकरी ईदच्या दिवशी नमाज पठणावेळी मंदिरात आरती आणि घंटानादाला बंदी घालण्यात येते याच्या विरोधात एकोणीसशे शहाऐंशी पासून धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून घंटानाद आंदोलन सुरू करण्यात आले होते मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे आणि शिंदे गट स्वतंत्रपणे हे आंदोलन करत होते मात्र यंदा या पार्श्वभूमीवर कल्याण परिमंडळ डी सी पी अतुल झेंडे यांनी दोन्ही गटांच्या प्रतिनिधींना व हिंदू संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना चर्चेसाठी बोलावले या बैठकीत ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी व शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर एकत्र उपस्थित होते या बैठकीनंतर आमदार भोईर म्हणाले की, की गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या आदेशानुसार आंदोलन करत आहोत मुस्लिम बांधव नमाज पठन करत असतानाच मंदिरात आरती करण्याची आमची परंपरा आहे त्यामुळे यावर्षीही मंदिर खुले ठेवण्याची परवानगी मिळावी अशी आमची मागणी असल्याचं विश्वनाथ भोईर यांनी सांगितलं मुळात हा उत्सव वाढायला त्या टायमात काही ना नवरात्रीमध्ये एकत्र दिली पण पोलीस प्रशासनाने काम त्या आणि आमची घंटा नाज का काय करू नये परवानगी दिली तर तुमच्या हिंदू आम्ही काही मुस्लिम विरोधी नाही ना साहेब प्रशासनच बंद करत म्हणून आमचं आंदोलन

माननीय आनंद साहेब यांनी ते सुरू केलं होतं त्याचं कारण असं होतं की ज्यावेळेस मुस्लिम बांधव नमाज पडतात त्यावेळेस प्रशासनाकडनं ते प्रशासना पहिल्यांदा बंद करण्यात आलं मंदिर आणि हिंदू भक्तांना तिथे मज्जाव करण्यात आला तेव्हा माननीय आनंद दिगे साहेबांनी हे आंदोलन चालू केलं त्याला पस्तीस ते छत्तीस वर्षं झालेले आणि ते, ते त्याच त्वेषाने आजपर्यंत चालू आहे आत्ता पण येणारी जी प्रक्रिया ते सात तारखेला त्यावेळेससुद्धा हे आंदोलन होणार परंतु तत्पूर्वी जर दोन्ही समाजामध्ये समेट घडत असेल आणि दोन्ही समाजाच्या भावना दुखावणार नसेल त्यांचं पण नमाज चालू दे हिंदूंना पण मंदिरात दर्शन घेता यावं अशा पद्धतीचं वातावरण असावं त्यासाठी माननीय डी सी आज तिथे बैठक बोलावलेली होती आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे आम्ही कायदा सुविस्थेचा प्रश्न निर्माण करणार नाही हे बघा हिंदू सहिष्णु आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करणार आहे आम्हीसुद्धा जरी पॉलिटिकल असलो तरी हिंदू म्हणून आज आम्ही सर्व एकत्र आलो होतो आमची मागणी फक्त एवढीच आहे की त्यांना नमाज पडू दे शांततेने आमच्या मंदिरात जे दर्शन आहे सुद्धा सुरू राहू दे कारण जर मागे तीन चार वर्ष असं परिस्थिती होती की नमाज म्हणजे बकरी ईद आणि नवरात्र हे एकाच वेळेस आले होते त्यावेळेस हा प्रयोग झालेला आहे ना तेव्हा त्यांचा नमाज चालू होता तिकडे हिंदूंचं मंदिर उघडं होतं ठीक आहे त्यांना डिस्टर्ब नको त्यांची शांतता भंगवायला नको म्हणून आपण घंटा वाजवत नव्हतो किंवा घोषणा देत नव्हतो तर ते सहकार्य करतील ना ते केलेलं आहे म्हणजे ते पण आता पण करतील ते परंतु ते प्रशासन त्या गोष्टी मानायला तयार नाहीत आम्ही त्यांना आता ठणकावून सांगितलेलं की अशा पद्धतीने मंदिर खुलं राहिलं पाहिजे बाकीचं ब बंदोबस्त आणि हे करणं तुमचं काम आहे आम्ही आमच्या पद्धतीने क काम करू तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करा ते आता त्यांनी दोन दिवस मागितलेले आहेत दोन दिवसात ते काय निर्णय देतात बघूया आत्ता तुम्ही आहात काय आंदोलन तर बॅनरच्या खाली होतं ना शिवसेना चं हे होतं उद्धव ठाकरे गटाचं आंदोलन होतं तर त्या पद्धतीने ते बॅनर खाली होतात आणि हे काय माहिती आहे का अनेक हिंदू संघटना याच्यात सहभागी आहेत जवळजवळ सतरा ते अठरा हिंदू संघटना ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आता आम्ही सर्व हिंदू म्हणून इथं आलो की बाबा हिंदूंचं नेतृत्व करण्यासाठी हिंदूंची मागणी इथे मानण्यासाठी आलो पण जेव्हा ब आंदोलन करण्याचा विषय असेल घंटाणाचा त्यावेळेस ते बॅनर वेगवेगळे असतात ना तेव्हा पक्षाची ताकद पण दाखवावी लागते की बाबा ठीक आहे माझा पक्ष आहे आणि पक्षात असल्या कारणाने त्या गोष्टी कराव्या लागतात त्यामुळे ते, ते, ते आंदोलन तर पक्षाच्या बॅनरखाली वेगवेगळे होणार आहे